नमस्कार, मी संजय गुरव. आजचा विषय आहे जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा बोंडगाव, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र. या छोट्याशा शाळेमध्ये एक मोठा निर्णय मुख्याध्यापक, शाळा समिती आणि सरपंच महोदयांच्या मार्फत घेण्यात आला की या शाळेला चिमण्यांची शाळा म्हणून किंवा या गावाला चिमणीचं गाव म्हणून एक ओळख निर्माण करून द्यायचा असा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. आणि आमच्या चिवताई घरकुल योजनेअंतर्गत या शाळेमध्ये चिमणी संवर्धन हा उपक्रम राबविण्यासाठी या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय दिगंबर काकड सर, त्याचप्रमाणे शाळा समितीचे अध्यक्ष, सचिव, त्याचप्रमाणे गावच्या सरपंच सौ शीतलताई पाटील यांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन हा उपक्रम राबविण्यासाठी मला गळ घातली आणि या गावात हा उपक्रम सव्वीस डिसेंबर रोजी पार पडला.
तुम्हाला मिळतील प्रयत्न पहिले मिळतील म्हणून आपण असा प्रयत्न करायचा आहे. रुपये चाळीस रुपयात मला वाटतं भांडं भेटतील बाजारात.
शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याला सन्माननीय मुख्याध्यापक दिगंबर काकड सर यांनी चिमणी घरटे उपलब्ध करून दिली आणि ही मुलं आपल्या घरी ही घरटे लावणार असून आणि सोबतच आपल्या शेजाऱ्यांनासुद्धा या उपक्रमात सामील करण्यासाठी पुढाकार घेऊन हा उपक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचावा यासाठी प्रयत्न करणार आहेत. आणि या शाळेला चिऊताईची शाळा म्हणून एक ओळख निर्माण करून देण्यासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतलेला आहे. आपल्याला जर हा उपक्रम आवडला तर आपण जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा. शिक्षकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर नक्कीच विद्यार्थी आणि पालकांपर्यंत हा उपक्रम पोहोचणार आहे. चिमण्यांची संख्या वाढली तर कीटकांच्या संख्येवर नियंत्रण राहील आणि कीटकांच्या संख्येवर नियंत्रण राहिलं तर आमचा शेतकरी समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. छोट्याशा शाळेची एक मोठी उंच उडी आपण बघत आहात. या शाळेची विद्यार्थी संख्या फक्त तेवीस आहे आणि बघा किती मोठा निर्णय या शाळेने, सरपंचांनी, मुख्याध्यापकांनी, पालकांनी घेतलेला आहे. मी या ठिकाणी सर्वांचा धन्यवाद देतो आणि बघा या सुंदर शाळेचा हा उपक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मला विश्वास आहे आपण मदत कराल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.
तर माझे नाव दिगंबर मनोहर काकड, प्रभारी मुख्याध्यापक असून या ठिकाणी आजच्या दिवसाला पक्षी वाचवा अभियानांतर्गत चिमणी वाचवा हे राबवत असलेले आदरणीय गुरव सर यांच्या मार्गदर्शनात आज आमच्या शाळेमध्ये चिमणी वाचवा हे अभियान राबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला. या निमित्ताने आमच्या सर्व विद्यार्थ्यांना चिमणी चिवताईचे घर वाटप करण्यात आले असून निश्चितच पर्यावरण संवर्धनासाठी हा उपक्रम उपयोगी ठरेल अशी आशा मला आहे. निश्चितच या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू.
सर, मला असं विचारायचं आहे की या शाळेत विद्यार्थी किती, किती विद्यार्थ्यांना आपण घरटे वाटप केले आणि या घरट्याकरता लागणारा जो खर्च आहे तो कसा?
माझ्या शाळेमध्ये एक ते चार वर्ग असून या ठिकाणी तेवीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. विद्यार्थ्यांमध्ये पक्ष्यांविषयी, चिमण्यांविषयी जाणीव जागृती व्हावी, तसेच गावामध्ये सुद्धा जाणीव जागृती व्हावी या उद्देशानं हा उपक्रम आयोजित केला असून या सर्व चिवताईंच्या घरांचा खर्च मी माझ्याकडून स्वतःकडून करणार आहे किंवा करतो आहे. निश्चितच मला त्याचा फायदा होईल.
म्हणजे तुम्ही तुमच्या स्वखर्चाने स्वखर्चाने या विद्यार्थ्यांना हे घरटे वाटप करत आहात आणि हे विद्यार्थी आपल्या घरी हे घरटे लावतील आणि त्यावर तुम्ही पूर्ण आता लक्ष ठेवणार आणि नक्कीच हां, अच्छा, हां.
स्वखर्चाने करतो आहे. होय होय, लावतील निश्चितच. निश्चितच आहे. घरटे लावताना आम्ही विद्यार्थ्यांना फोटो मागतो व्हॉट्सअपला. निश्चितच आमचे विद्यार्थी हे घरटं लावतील आणि त्याचा फोटो मला शेअर करतील आणि मी फेसबुकसारख्या मीडियांवर
याच्या याचा तुम्ही हा जो उपक्रम आहे मुक सुंदर माझी शाळा, याचा याच्याशी काही संदर्भ जुळतो का?
निश्चितच जुळतो. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत निश्चितच हा उपक्रम आम्हाला एक गुण देऊन जाईल असा आत्मविश्वास आहे.
ठीक, धन्यवाद.
धन्यवाद.
अशा पद्धतीने या ठिकाणी या विद्यार्थ्यांना ही घरटी वितरण करण्यात आली. याकरिता आर्थिक मदत शाळेचे मुख्याध्यापक दिगंबर काकड सर यांनी केली. व्हिडिओ पाहणाऱ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत पोहोचवण्यास मदत करावी व प्रत्येक शाळेत उपक्रम राबवण्यासाठी आम्हाला संपर्क करावा. संपर्क क्रमांक व्हिडिओमध्ये दिलेला आहे. या क्रमांकावर आपण सर्वांनी आम्हाला संपर्क करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्यासाठी मदत करावी. जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत आणि शाळांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितला.